शेवगाव शहरात मोहरम विसर्जन शांततेत पार पडले. शेवगाव शहरात मोहरम विसर्जन मिरवणूक अत्यंत शांततेत पार पडली. शेवगाव येथे आज दिनांक 6 रोजी बारेमाम नालसाप ओ छोटे मोठे सवारी आणि बुरखमा ताजेची मिरवणूक आज दुपारी 1 वाजता उठवण्यात आले होते आणि भगतसिंग चौक, भाडाईत गल्ली आणि सोनारपेठ बारेमाम सवारी, नालसाप सवारी, सद्दे आणि पंजे आणि लिंबू सवारी या दोन्ही मिरवणुकीचा मिलाप करण्यात आला होता. सुमारे 2 वाजता मिलाप झाला. त्यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यानंतर हिंदू मुस्लिम भाविक दर्शन घेतले आणि पंच कमिटीने शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी चांगला बंदोबस्त दिल्याबद्दल त्यांचा कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी रिजवान अंकल, आयुब पठाण, जाफर शेख, शकील शेख, आरिफ शेख, यासिन पठाण, वसीम पठाण, मोहसिन पठाण, कमरान शेख, वसीम सय्यद, अमर सय्यद, मतीन शेख, शोएब शेख, शोएब तांबोळी, मेहमद साद शेख, शेख खिदर, शेख अर्फ यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. मिरवणूक कार्यक्रम अत्यंत शांततेत सवारीचा ताबूत कार्यक्रम पार पडला.